ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगलेत भाजपचा खासदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत, शिवराज सिंह चौहान. शिरोली येथे भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली भाजप आघाडीला 400 टप्पा पार करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील खासदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे, असे आवाहन मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवराज सिंह चौहान यांनी केले. ते शिरोली इथं आयोजित हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवराज सिंह चौहान म्हणाले की, भारत हा देश घोटाळ्यांचा देश म्हणून जगभरात हिनवला जात होता, पण 2014 नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाची सूत्रे हातात घेतल्यानंतर विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून देशाचा कारभार केला. भारत देशाचा लौकिक जगभरात सुरू झाला. सध्या लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीने 400 खासदार निवडून आणण्याचं ध्येय ठेवलं आहे. ते पूर्ण करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून भाजप विचारांचा खासदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन केलं. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले, हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून भाजप चिन्हावर उमेदवारी द्यावा अशी मागणी कार्यकर्त्यांची आहे. पुढील 100 दिवस कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदारांच्या पर्यंत जाऊन मोदी सरकारच्या योजनांची माहिती द्यावी आणि त्याचा लाभ त्यांना मिळवून द्यावा, असे सांगितले. यावेळी माजी आमदार सुरेश हळवणकर, भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष शौमिका महाडिक, राजवर्धन निंबाळकर, अशोकराव माने यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी आमदार अमल महाडिक, मकरंद देशपांडे, निशिकांत पाटील, सम्राट महाडिक, राहुल महाडिक, माजी आमदार भगवानराव साळुंके, सत्यजित देशमुख, अरुणराव इंगवले, अशोक स्वामी, सुशांत पाटील, अरविंद माने, सरपंच पद्मजा करपे, पुष्पा पाटील, विठ्ठल पाटील यांच्यासह हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.